आम्ही आता इथे मी आले मला आमच्या सतत फोन येतोय की त्याच्यावरती दबाव येतोय त्याला इथे काही आहेत इथले स्थानिक लोक त्यांनी दमदाटी केलेली आहे की तुला आम्ही खलास करू आणि तू आमच्या लोकांना काय तक्रार करू नका लोकांची तर मी इथे आल्यावरती मला हे सापडलेलं आहे हे आमच्या जे मत, आत्ता मतदार आलेले आहेत त्यांना अशा चिट्ट्या दिलेल्या आहेत त्याच्यावरती गड्याचा शिक्का मारलेला आहे हे तुम्ही बघा हे बरोबर आहे का हे योग्य आहे या संदर्भात करणार आम्ही तक्रार करणार आहोत आम्ही इथे आत्ता पोलीस साहेबांशी सगळ्यांशी बोललेत आहोत एकी तक्रार देणार आहोत एक ह्याची आणि दुसरी त्यांना धमकी दिलेली आहे तुम्हाला नाव कळेल इथे स्थानिकच आहेत ते फुडारी आहेत पदाधिकारी आहेत अजित पवार कोण आहे हे गट कोणाचा आहे हा अच्छा, अच्छा नाव रेशमा राज बागवान नाव नाव ते मतदार आहे त्यांना अशा स्लिप वरती सिक्के मारून आज सोडण्यात आलेलं आहे आणि ह्या आम्ही आता इथे पकडलेल्या आहेत या सगळ्या स्लिप्स हा पुरावा आहे सकाळपासून चालू आहे मी इतर ठिकाणी बुथ वरती फिरत होते आणि म्हणून मला आता आमच्या मोहसीचा फोन आला तो घाबरलेला आहे त्याला धमकी दिलेली आहे मी तुला बाहेर उद्या बघतो तुला खलास करतो ही भाषा चालू आहे आणि घाबरून त्यांनी मला फोन केला म्हणून मी इथे आलेले पोलीस प्रशासन अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतायत सहकार्य करतायत आणि परंतु हा होतोय होत मला माझा आमचा इथे कार्यकर्ता आहे ज्याचं नाव मोदी नागरिक काम करत होता तो आज माझे होता इथे काही स्थानिक लोक आहेत स्वतःचं खर्च लग्नकार्य असल्यासारखं प्रत्येक व्यक्तीला या या बसा या बसा बसा झालं का मतदान तुमचं तुम्ही केलं का वोटिंग तुम्ही केलं का मतदान हे असे इशारे चालू आहेत आणि आता आम्हाला या स्लिप्स आहेत या स्लिपवरती घडायचं तुम्हाला स्टॅम्प मी मारलेला तुम्हाला दिसत आहे आम्ही त्यांना विचारलं तर ते म्हणतात आम्हाला माहिती नाही हे कोणी केलेलं आहे आम्ही आता याची लेखी तक्रार देणार आहोत एकतर पहिली दमदाटीची की तुम्ही आमच्या मोहसिनला दम, दम दिलेला आहे की मी तुला बाहेर येऊन खलास करीन माझ्या भावाबद्दल जर काही चुकीचं सांगितलंच तर पण मी त्याच्या भावाला स्वतः उभं राहून तिथं मी बघितलं तो वेगळ्या पद्धतीने वागत होता माझ्या समोर वागत होता वरती कॅमेरा देखील आहे त्याच्यात देखील सीसीटीव्ही फुटेज मध्ये तुम्हाला ते धमकी दिलेल्याच मिळू शकतो इथले स्थानिक पॉवरफुल लोक आहेत पदाधिकारी